नमस्कार. आज शूटिंगचा शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे 7ची शिफ्ट आहे आणि आता वाजलेले आहेत 5:45. आज सेटवर काय होणार आहे माहीत नाही, चला बघूया.
12 डिसेंबर 2024 आज आपल्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. 748 भाग आपण पूर्ण केलेत.
वा.
And it's wrap up. Thank you.
रोजचं ट्रॅफिक दीक्षा, तर शेवटच्या दिवशी कसं वाटतंय शेवटचं ट्रॅफिक?
काय होणार आहे बघूच या. खूप ट्रॅफिक आहे आज. आम्ही कितीला पोहोचतोय काय माहिती.
हा, आलोय सेटवर, पोहोचलो. Good morning.
Good morning.
काय आणलंय श्वेता?
आता तुम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या सेटवरती जाल तेव्हा माझी आठवण काढा. आणि
आपण इतक्यांना सुशीच खातो.
Wow, thank you Shweta.
आणि याचा आमच्यापेक्षा जास्त वापर होईल हिच्या घरी.
किती गोड दिसतंय. चॉपस्टिकचा नवीन वापर बघा, मला आवडलं हे खूप. शेवटच्या दिवशीचा शेवटचा मेकअप. श्वेताचा मेकअप चालू आहे, हेअर चालू आहे, माझं पण होईल. गणू, परत कधी करणार माझा मेकअप? लवकरच. बाप्पा रोल करायला बोलवलेला आहे. मेकअप अर्धा आहे पण हरकत नाही, आपलीच माणसं आहेत, आपलं शूट आहे, आपलाच बाप्पा आहे. चला.
असा बाप्पा रोल रोजच होतो, पण आज शेवटचा दिवस आहे म्हणून सगळ्यांना बोलवलं.
Ready, roll.
Ganpati Bappa Mangal Murti
Morya, Morya,
Jai Shriram.
Shweta, कसं वाटतंय शेवटचा दिवस? मला सांग ना, तुला आपला सीन किंवा अशी कुठली गोष्ट आहे जी शेवटपर्यंत लक्षात, म्हणजे कधीही लक्षात राहील आणि अशी खूप गमती गेल्यात कारण आपण, पण तरी असं तुला आठवणीत राहील की यार मी हे कधीच नाही विसरू शकत असं. तुझी असेल, कोणाची असेल असं?
एक ना खूप मला प्रकर्षाने आता मी जाणवलेली गोष्ट, इतक्या सिरियल्स केल्या किंवा बाकी सगळ्या ह्याच्यात, इथे ऍक्टरला जे पहिल्या दिवसापासून स्वातंत्र्य दिलं गेलं ना, ते नाही मला कुठे दिसलं कधी, की हे तुम्ही तुमचं कॅरेक्टर उभं करा आणि त्याला लेखकांचा पण सपोर्ट होता, डिरेक्टरचा सपोर्ट होता की बाबा नाही नाही हे ना ह्या सीनमध्ये हे कॅरेक्टर असं नाही करणार, ओके तुला असं वाटतं चालेल मग आपण चेंज करूया.
हां.
हा हे जे होतं ना हे मी मिस करेन. आपलं त्या मेकअप रूम मध्ये बसून एकत्र जेवणं किंवा आता मी नाही आले तर इकडून नॉक करणं,
हां. ॲक्च्युली खूप गोष्टी आहेत.
कितीतरी गोष्टी आहेत. मी असं आठवायला लागलं की मग एक एक आठव, अरे हे पण आहे, अरे हे पण आहे.
हां, म्हणजे प्रत्येक गोष्टीच्या वेगवेगळ्या आठवणी आहेत. मी तर बापरे! आणि लोळण्याचे तर
बापरे, कालच हो ना, म्हणजे तीच जागा, तीच माणसं, तिथेच गळे दाबले जातात, तिथेच बेशुद्ध पडतात, तीच भिंत, सारखं सारखं काय त्याच
कालच झालाय.
त्याच भिंतीवर
भिंतीवर, पण तरी आम्ही तिकडेच करतो. तिथेच भूकंप येतो, तिथेच भांडी पडतात, तिथेच मारामाऱ्या होतात, येणारे जाणारे सगळे <laughs> तिथेच असतात.
भारत. चला बघा, मी तयार झालेली आहे, आता जाते सेटवर.
Good morning.
Good morning.
तर सांग आता, आज आमच्या शूटिंगचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी पहिला क्लोज लागलाय केतकी म्हणजे अमृताचा.
<laughs> Thank you. नाही नाही, पहिल्या दिवशी माझा सीन होता, पण मला वाटतं कट हा होता, रुपाली आणि शेखरचा कट होता किचनमधला पहिला.
ऍक्शन.
पहिला क्लोज माझा झाला, मग त्याच्यानंतर केदारचा, मग असे आमचे सीन चालूच राहिले.
4.
आज शेवटचा दिवस आहे शूटिंगचा, या मेकअप रूममधला शेवटचा दिवस, म्हणून आज खास मेकअप रूममध्ये हा व्हिडिओ करते. पहिल्यांदा इथे चालू होतो जेव्हा पहिला सीन शूट झाला होता, म्हणून म्हटलं आजचा शेवटचा दिवस आणि या सेटवरचा हा माझा शेवटचा व्लॉग इथे शूट करते मी. खूप वेगळं वाटतंय. ॲक्च्युली काय वाटतंय ना, सगळ्यांना काय वाटतंय हे मी आज प्रत्येकाला विचारणार आहे आणि तुम्हाला कळवणार आहे, सांगणार आहे की प्रत्येकाचं काय फिलिंग आहे. मी मुळात हे विचारणार आहे की कसं वाटतंय आणि लक्षात राहिलेला एखादा क्षण, एखादा प्रसंग किंवा एखादी गोष्ट जी मी कधीच विसरू शकत नाही अशी. आणि माझं विचाराल तर केतकी हे कॅरेक्टरच खूप वेगळं होतं, खूप म्हणजे खूपच वेगळं होतं. म्हणजे दारू पिणारी बाई ही कधी कुठे असते ती मला करायला मिळाली. त्याच्यानंतर दारू गेल्यानंतरसुद्धा खूप साऱ्या शेड्स मला करायला मिळाल्या. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह सगळंच करायला मिळालं, हे तर आहेच, पण त्याच्याचबरोबर मला आवडलेली घटना किंवा आवडलेला प्रसंग किंवा सिच्युएशन, तर मला वशीकरण फार आवडलं होतं. वशीकरणामध्ये जे काही करायचो ना ते खूप मजा यायची मला. सो विरोचक जेव्हा आम्हाला वशीकरण करतो, आमचं वशीकरण करतो, आम्ही वश होतो आणि ती जी प्रोसेस होती ना ती खूप वेगळी होती, म्हणजे समजून घ्यायलाही आणि करायलाही. सो माझ्यासाठी वशीकरणाचा प्रसंग कायम लक्षात राहील. आता बघूया बाकीच्यांना काय वाटतं, कसं वाटतंय. चला तितिक्षा, आज शेवटचा दिवस आहे.
हाय.
अर्थातच आपण खूप छान <laughs> वेळ घालवलाय, पण तुझ्या लक्षात राहील असं काही एखादा सीन किंवा काही आहे का?
एखादा सीन जो माझ्या लक्षात राहील, ओके. एक तर असा नाही आहे, खूप सारे आहेत.
<laughs>
पण तरी म्हणायचं झालं तर I think सुरुवातीचा सगळाच सिक्वेन्स, पाण्यात बिण्यात उडी मारायचा,
येस,
नेत्राची सुरुवात, तो माझ्या कायम लक्षात राहील.
ओके. <laughs>
आपल्या रूम मध्ये आपल्याला आपला आपला वेळ हवाय.
आता 10 मिनिटं मी क्लोजसाठी गेले होते तेव्हा दिला होता तुम्हाला वेळ.
आमची रूम आहे, आम्ही कधीच आमचं आमचं आम्हाला आमच्या गप्पा मारता येत नाही, आमचं बोलता येत नाही. सतत कोंडा
मी काय म्हणते, उद्या याल का? अख्खा दिवस इथे बसा, तुमची रूम.
सतत कोंडा कोंडरी असतं. बरं, तुम्ही माझ्याशी प्रेमाने वागता असं चित्र आहे जनमानसात.
वागतोच नाही वागत.
कळेल लोकांना आता ते क्वेश्चन टाक नंतर.
चला कागदपत्र घेते.
मेजर सिक्वेन्स चालू होता आणि मी परत एकदा हिप्नोटाईज होते.
काकू, काकू, काकू नाही, काकू, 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 ऐक, काकू.
काकू काय करताय तुम्ही?
स्पेशल सीनचं स्पेशल लाइटिंग.
कृतीनंतर तुमचा टर्न जाईल इकडे. लुक थरथरायला लागलाय, त्रास व्हायला लागलाय आणि पॅन सुरू झाले. तुम्ही सगळे बघता करता करता ना तुमचा हात VFX मध्ये हात जळायला लागेल त्यांचा. तुम्ही सगळे बघता हात लाल लाल होत नाही, जळायला लागेल हात.
मुद्दामूनच हे सगळे सीन मी ठेवले आहेत, कारण JP सरांचं डिरेक्शन, एक वेगळ्या प्रकारचं डिरेक्शन आणि वेगळे इफेक्ट्स हे परत अनुभवायला नाही मिळणार आणि तुम्हालाही पाहायला नाही मिळणार कदाचित, म्हणून मुद्दामून मी रेकॉर्ड केलं हे सगळं.
ऍक्शन. लाईट्स, फॅन, बघा सगळे काय होतंय. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट ऐकू येतोय. तर पडतील खाली. इंद्राणी मागे.
आणि अशा प्रकारे शतग्रीवाचा वध झाला. सीनच्या मध्ये मध्ये आमची अशी गप्पा मस्ती चालूच असते.
तर कसं वाटतंय शेवटचा दिवस आणि आमचा शेवटचा ब्लॉग इकडचा?
हा, बरं वाटतंय. छान.
काय दम देते मी.
सर, कसं वाटतंय?
सरांना.
दम दिला.
छान वाटतंय, फार मज्जा.
हा टेबल इथे ठेवल्यामुळे खूपच पहिलं फिलिंग येतं ना, आपण असे रिडिंग करायचो ना
हा, ती जागा होती आपली.
झाडाखालची. आम्ही पूर्वी असं टेबल मांडलेलं असायचं आणि आम्ही असे रिडिंग करायचो, सगळे असे बसायचे. तुम्ही आमचे रील्स पण पाहिले असतील असे टेबलवरती बसलेले. बघा कोण आलेला आहे, अरुण काका. आज सिरियलमधल्या सगळ्या कलाकारांना बोलवलं आहे, म्हणजे जे जे आपल्या सिरियलमध्ये होते ते सगळे कलाकार आज येणार आहेत आणि स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं आहे. वर्णेकर काका आलेलेच आहेत आणि बघूया अजून कोण कोण येत आहे. राहुल सर, भाऊजी, तुम्हाला कुठला प्रसंग किंवा कुठली गोष्ट अशी लक्षात राहील सिरियल संपल्यानंतर?
ही मालिका अशी होती की ज्याच्यामध्ये कुठला प्रसंग किंवा कुठली गोष्ट असं नाही, अख्खी पूर्ण मालिकाच लक्षात ठेवण्यासारखी आहे आणि होती. कारण त्यातला प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना इतकी काय म्हणायचं अद्भुत होती. त्यामुळे अद्भुत रसामधली ही मालिका करताना खूप मजा आली. त्यामुळे अख्खी मालिकाच लक्षात राहील. प्रत्येक बऱ्याच गोष्टी त्याच्या असंख्य गोष्टी आहेत ज्या आपण एकत्र केल्या आणि ज्या वागवल्या आपण एकत्र, काय म्हणायचं आणखी. त्यामुळे अख्खी मालिकाच लक्षात राहील.
पण सिक्वेन्स विचार
आईच्या उशीखालचं पान काळं पडलं.
आईच्या उशीखालचं पान काळं झालंय.
आईच्या उशीखालचं पान काळं पडलं. आणि हे वाक्य मी जवळजवळ 32 वेळा म्हटलं होतं. आईच्या उशीखालचं पान काळं पडलं.
कमाल. आता मी कोणाकडे जाणार आहे माहितीये का, ज्याची माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा वाट बघत होतात. टेन माझा केदार. श्वेता जरा कर ना शूट. तुम्हाला येऊन कसं वाटलं आणि तुमच्या लक्षात राहिलेला सीन किंवा ते तुम्ही घेऊन जातो ना आपण मेमरीतनं, असं कुठला आहे का?
आहे ना, मला एकतर येऊन खूप छान वाटलं, कारण तुम्ही 2-2.5 वर्ष तुम्ही सगळे एकमेकांबरोबर काम करत होतात आणि सेटल झाला होतात आणि नव्या माणसाला सामावून घेणं हे नव्या माणसासाठी खरं तर खूप कठीण असतं की आपलं स्वागत कशा पद्धतीने होणार आहे किंवा आपल्याला ॲक्सेप्ट करतील की नाही. पण मला एका क्षणासाठी असं कोणाही कडून वाटलं नाही की इतकी वर्ष हे सगळे काम करतात एकमेकांबरोबर आणि मी त्यांच्यामध्ये नवीन आहे. इतक्या स्मूथली मला सगळ्यांनी ॲक्सेप्ट केलं. आणि मला आवडलेला सीन तो आपल्या दोघांचा, मला हे मुद्दामून सांगायला आवडेल की आपण पहिल्यांदाच काम केलं, रादर पहिल्यांदा भेटलो आणि त्या मानाने आपले खूप जवळ येण्याचे, हात धरण्याचे आणि मिठ्या मारण्याचे असे खूप सीन्स होते.
हो हो हो, पहिले आल्या आल्याच होते ते.
पण कधीही तुझ्याकडनं तो ऑकवर्डनेस किंवा अरे बापरे मी असं करू की नको, जवळ घेऊ की नको, असं मला एका क्षणासाठी कधी वाटलं नाही. आणि आवडलेला सीन म्हणजे मी तुला गजरा देतो, म्हणजे तेव्हा केदार वेगळा होता, पण तरी त्याच्या मनात प्रेम केतकीविषयी तेच होतं. सो तुला गजरा देतानाचा सीन खूप छान झाला आहे, मी तो पाहिलाही आहे सीन, सो तो मला आवडलेला सीन.
सांग कधी ते
असं नाही, असं नाही.
असं नाही.
बरं, इतरांसाठी गायलात, माझ्यासाठी म्हणजे केतकीसाठी गाणं गाता शेवटचं.
खरं तर खूप चावून चोथा झाला या गाण्याचा या सिरियलमध्ये, पण तरी केतकीच्या केदारसाठी आणि केदारच्या केतकीसाठी भावना खरंच खूप खऱ्या होत्या.
बनी तिथे.
सो सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला.
आता कोण आलेला आहे बघा. तुम्ही हा चेहरा ओळखणार नाही कारण हा चेहरा असतो स्क्रीन मागे. हा आहे आमचा लेखक अभिराम रामदासी. याच्या लेखणीतनं जे शब्द येतात ते शब्द आम्ही बोलतो, ते तुमच्यापर्यंत पोहोचतात, तेच हे आमचे लेखक. हाय. बरं, तुला दोन शब्द, तुझा आवडता लिहिलेला सीन कुठला तुला? मी कमाल लिहिला आणि हा मस्तच झाला होता.
पहिल्या एपिसोडमध्ये जो शेवटचा सीन होता, नेत्रा आणि भालबा त्या काळ्या डोळ्याच्या समोर बसलेले.
ओ ऐक, काटा झाला अंगावर.
देवी आईने नक्की मला शाप दिलाय की वरदान?
अंगावर.
आणि तिथे भालबा सांगतात की ते लोक म्हणतात की देवी आईने तुला शाप दिलाय, पण तो शाप नाही, वरदान आहे. आणि तिथून नेत्रा जे मनाशी निर्धार करते आणि पुढे जाते, तो खूप असा भावलेला सीन होता.
कमाल कमाल कमाल.
Thank you.
बरं, आता आपण ज्यांना भेटणार आहोत ते आहेत आमच्या शीर्षक गीताचे संगीतकार
हॅलो
तुषार देवल.
काय सांगू, तुमचा सर्वांचा खरं तर खूप मोठा प्रवास आहे, पण माझा लोकांना ऐकण्याच्या दृष्टीने खूप मोठा प्रवास माझाही घडलेला आहे त्यानिमित्ताने. त्यामुळे खूप आनंद आहे आणि एक वेगळ्या जॉनरची सिरियल मला करायला मिळाली, एक वेगळ्या टाईपचं म्युझिक मला करायला मिळालं, त्याच्यात मला खूप धन्यता वाटते. आणि thanks की या टीमचा मी एक भाग बनू शकलो आणि असंच नेहमी पुढे काम करत राहू.
येस, तुम्ही ऐकलं नसेल तर ऐका सातव्या मुलीची सातवी मुलगीचं टायटल ट्रॅक. किती मिनिटाचं आहे?
7.5 मिनिटाचं गाणं.
म्हणून 750 एपिसोड झालेले.
येस.
<laughs> 10 मिनिटाचं गेलं असतं 1000 झाले असते ना. अजिंक्य, हाय.
हाय
तुला विचारायचंय काहीतरी. आता आपण 2.5 वर्ष एकत्र होतो, सो सगळी पण धमालच केली, पण तुझ्या लक्षात राहिलेला सीन किंवा आपण केलेली मजा कुठली आहे?
बोल ना. माझ्या लक्षात राहिलेला सीन ज्यात तुझी एवढीच रिॲक्शन राहिली होती.
<laughs> माझी रिएक्शन जाऊ दे, तुझं सांग.
हे नाही नाही खरंच, पण सगळे सीन मजा करत करत केलेत आपण आणि मला असं वाटतं की अशी टीम होती सगळी मजा करणारी, म्हणून असं हेवी ड्रामा आपण एवढा सहज करू शकलो मजा मजा करत.
पण कुठलं तुला हे छान वाटलं, म्हणजे मजा कुठलं करायला आली?
सगळेच, हे आत्ता शेवटचं पण भूकंप, कावळ्यांचं ओरडणं, वीणा वाजवणं, शतगडी आपल्या ह्यांनी विरोचकांनी तो आवाज, फरक थोडी करायला मिळणार.
हा ना, येस, सगळा. येस, करेक्ट, हेच माझं म्हणणं आहे.
आणि आपण सगळ्यांनी छान कन्व्हिक्शननी मजा करत करत, एकमेकाला सपोर्ट करत करत, एकमेकाशी परीक्षा घेत घेत की कसं काय आपण किती कंट्रोल करू शकतो हसणं.
येस.
Speechless, speechless.
तुझं काय म्हणणं आहे प्रशांत?
स्पीचलेस.
हा आमचा तेजस म्हणजे प्रशांत केणी, त्याचे आई बाबा आज सेटवर आले होते आणि ते काय घेऊन आलेत बघा, किती गोड. आणि त्याच्याबरोबर काय रे, कुठे गेलं हे बघा, अजून काय हवं, कमाल ना. Thank you Prashant.
Welcome.
काय करते एका मांजरीचं काय चाललंय? उपवास आहे पण देवाचा प्रसाद समजून ग्रहण केलेला आहे, कारण आई बाबा हे देवाचंच रूप असतात असं वगैरे ती म्हणाली आहे. आणि हे गरम आहेत मुळात.
एक्झॅक्टली गरम आहे, तू खाऊन घ्या.
येस. तर
अमृता खा, ऐक माझं, खा, ऐक, ऐक तरी माझ्या आई, ऐकशील, ऐकशील का?
माका नाही ऐकूचा,
आपल्याकडे उपासाला प्रसाद नसतो का मोदकाचा?
पण प्रसाद असतो तो खाल्ला जातो.
अगं पण हे देवाचं मोदक हे गणपतीचेच प्रिय आहेत, त्याच्यामुळे मला असं वाटतं तू खायला पाहिजे. आणि गरम आहे आणि किती गरम आहे, तू एकदा टच करून बघ, इकडे हात लाव.
नाही नाही, मी खाणार आहे, मी खाणार आहे, मी खाणार आहे. वा वा वा, खरंच खूप गरम आहेत, पण मी तो संध्याकाळी खाणार आहे. मी घरी जाऊन गरम.
तोपर्यंत कडक होणार, तोपर्यंत कडक होणार. ऐक माझं.
आता कोण आलंय बघा, हेमा. लग्नावर ना आलीस का ग?
हो, डायरेक्ट.
Welcome.
Thank you. खूप मज्जा येते. किती दिवसांनी सगळ्यांना, महिने इनफॅक्ट सगळ्यांना भेटते.
हो हो ना,
म्हणजे माझं जे शूट असायचं काही काही जण असायचे, काही काही जण नसायचे, पण आज सगळे भेटणार आहेत, सो खूप मज्जा येते.
म्हणूनच जास्त मजा येते. चल.
आणि फायनली आज भूत म्हणून नाही येणार आहे, माणूस म्हणून येणार आहे. So I am very excited.
oh yes yes, last time तू भूत म्हणून आली होतीस.
भूत म्हणून आलेले.
येस, हेमाची भूत.
हो, पण फायनली आज हेमाची जर्नी पण संपणार आहे, कारण की she was everywhere every time, so I am very happy.
<laughs> या सगळ्या माणसांना भेटलात, पण आता आमच्या सिरियल मधलं पहिलं भूत म्हणजे आमची ममता वहिनी.
आता मी जिवंत आहे.
<laughs> असं सगळे एक एक येत आहेत, आपण भेटूया. ब्रेक झालेला आहे. अशी जेवणाची व्यवस्था बाहेर केली होती, पण इथे छान AC मध्ये घरातल्या वातावरणात शूट करायचं म्हणून हे या दोघींनी सुरुवात पण केली, घरात अरेंजमेंट केलेली आहे. सो आमची मैथिली रक्त पुसून आलेली आहे, शतग्रीव. खरंच सगळ्यांना भूक लागली आहे. ते उपवासाचं तिकडे आहे आणि आज गुरुवार आहे, त्यामुळे आमच्या उपवासवाल्यांची काळजी घेऊन उपवासाचं जेवण सुद्धा आलेलं आहे. मग आम्ही खिचडी खाणार, उपवासाचं जे काय आलं ते सगळे खाणार.
शतग्रीवाला बाय बाय करण्याची वेळ आलेली आहे.
अडकला शतग्रीव.
शतग्रीव मनात आहे माझ्या.
एवढं नाही शतग्रीव खरं तर. जितका विरोचक प्रिय होता तेवढं नाही.
विरोचक.
विरोचक खूप आवडता होता आमचा. यांचे केस लहान का आहेत कळलं? हे डेडेन डेडेन. सगळ्यांना काळजी होती, केस कापलात की काय, केस कापलात की काय. ते हे केस होते. आणि आता शतग्रीवचे खरे केस.
नाही ग, संपलं एक पर्व.
ऐश्वर्या नाही आहे आज, मैथिली नाही आहे आज, शतग्रीव नाही आहे आज. आमच्याकडे कोणीतरी स्पेशल स्पेशल आलं.
ओया रुपाली, वा.
Rupali is back. Serial is not going off air.
दिवस संपत आलाय, पण आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ऐश्वर्याताई राहिल्या आहेत. आता आपण त्यांनाच विचारूया. हाय, <laughs> कसं वाटतंय विरोचक, रुपाली, शतग्रीव आणि आता परत रुपाली?
हो, खूप छान वाटतंय. मला असं वाटतं की आपण त्या त्या कॅरेक्टर बरोबर अटॅच झालेले असतो आणि ती अटॅचमेंट ही म्हणजे एक वेगळ्या लेव्हलची असते. तुम्ही ज्यावेळेला शो सुरू करता तेव्हा ती कॅरेक्टर्स तुमच्यासाठी इतकी नवीन असतात की त्यांच्या बॉडी लँग्वेजपासून, त्यांच्या स्वभावापासून, त्यांच्या वागण्या बोलण्यापासून सगळंच आपल्याला अभ्यास करावा लागतो. पण नंतर ती इतकी तुमच्यात मुरतात की ती तुम्हीच आहात असं तुम्हाला वाटायला लागतं. तर तसं झालं होतं माझं. रुपाली, विरोचक, शतग्रीव, मैथिली हे सगळंच मला असं झालं की अरे माझ्यातनं एक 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 भाग निघून जातोय का. आणि आज मला लकीली म्हणजे हे खूप सरप्राईज होतं माझ्यासाठी की शतग्रीव करत असताना मला वाटलं होतं की शतग्रीवमध्येच संपेल हा शो, म्हणजे माझ्या दृष्टीने तेच कॅरेक्टर शेवटचं राहील. पण मला परत रुपाली म्हणजे विरोचकाचं रूप घेता आलं. मला खूप छान वाटतंय, कारण मी रुपालीशी जेवढी कनेक्टेड होते तेवढी मैथिलीने मला वेळच दिला नाही कनेक्ट व्हायला. सो मला असं वाटतं की मी खरंच खूप मिस करेन ही सगळी माझी कॅरेक्टर्स. मला अशी ती माझ्या ऑरामध्ये आहे तसं वाटायला लागतं.
आणि तुमचा कुठला आवडता सीन होता?
आवडते सीन तर बरेच होते, म्हणजे बरेच म्हणजे बरेच, की जे मी सार्कॅझमनी केले किंवा जे स्ट्रेट फॉरवर्ड निगेटिव्ह होते किंवा म्हणजे वशीकरण असेल किंवा अशा अनेक अनेक, किंवा एक मी सीन केला होता जो इथे राजाध्यक्ष घरात मी आत जाते आणि अनिल म्हात्रेच्या घरात बाहेर पडते वगैरे, तर हां, तर ते फारच कमाल सीन्स होते.
हो, तो सिक्वेन्स मॅड.
पण मला सगळ्यात आठवणीत राहील आणि मला असं वाटतं की सगळ्यात कष्टदायक सीन असा होता जो दक्षिण प्रयाणाचा होता, जो आम्ही वीणा होती आणि अक्षरशः 45 डिग्री 50 डिग्रीमध्ये मी शूट केलं होतं.
वीणा बाई काटाचा लांगा. कमाल कमाल.
मग त्यात नदीत जाणं असेल, रानावनात फिरणं असेल, ती वीणा वाजवणं असेल आणि असं खूप हेक्टिक सिक्वेन्स होता आणि त्याचा रिझल्ट्स पण त्याचे फारच उत्तम होते. त्यामुळे तो एक दक्षिण प्रयाणाचा सीन मला अगदीच आठवतो आणि आवडतो.
Okay, thank you.
Thank you. भेटत राहूया.
पॅकअप झालेला आहे, पण सिरियलचा शेवटचा सीन आता शूट होतोय. ऐश्वर्याताईंचा आहे. मालिकेची सुरुवात सुद्धा त्यांच्यापासून झाली होती त्यांच्या शॉटने आणि आता शेवटचा दिवस, शेवटचा सीन सुद्धा ऐश्वर्याताईंचाच आहे. सो चला बघूया.
मालिकेच्या शेवटच्या दिवसातला शेवटच्या सीनचा शेवटचा शॉट आहे हा. तुम्ही बघू शकता काय कमाल लाइटिंग आहे, कमाल सेटअप केलेलं आहे आणि ऐश्वर्याताईंचा सुद्धा हा शेवटचा टचअप.
Silence. Action.
दिवस आणि रात्रीच्या पाठशिवणीच्या खेळाला अंत नाही. हा खेळ थांबला तर सृष्टी संपेल. दैवी शक्तीने जरी दानवी शक्तींचा पराभव केला तरी सुद्धा दानवी शक्ती संपुष्टात येऊ शकत नाहीत. विरोचक, शतग्रीव या राक्षसी व्यक्ती जरी संपल्या असल्या तरी सुद्धा राक्षसी वृत्ती संपणार नाही, कधीच संपणार नाही. ती पुन्हा पुन्हा येत राहणार, वेगळ्या रूपात, वेगळ्या युगात, वेगळ्या ताकदीने येत राहणार. जोवर सृष्टी आहे तोवर पुन्हा पुन्हा येत राहणार, येतच राहणार.
And it's wrap up. Thank you. Ganpati Bappa, Mangal Murti, Sainath Maharaj की जय, श्री नैना देवीचा Thank you.
काय चाललंय बघा, Celebration. Unboxing, unboxing. पण अन आहे की नाही पुढे अनबॉक्सिंग नाही करायचं बॉक्सिंग.
हाय गाइस, आज हम केक का अनबॉक्सिंग कर रहे हैं.
सातव्या मुलीची सातवी मुलगी प्रवास.
फर्स्ट डे होता शूटिंगचा आणि आज 12 डिसेंबर 2024, आज आपल्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे. 748 भाग आपण पूर्ण केलेत आणि हे कोणाचं एकट्याचं श्रेय नसून हे संपूर्ण टीमचं श्रेय आहे. त्यासाठी स्वतःच स्वतःसाठी एकदा अतिशय वेगळा जॉनर घेऊन आपण हा शो सुरू केला आणि सगळ्यांच्या साथीने तो आपण सक्सेसफुली 748 पर्यंत येऊन पोहोचलो, म्हणजे जवळजवळ 2.5 वर्ष. आपण केक कापूया. विद्याजी.
फाल्गुनी, आजी आजोबा, बंटी मामा, भालबा, मंगला, आम्ही सगळ्यांनाच खूप मिस केलं आणि प्रेक्षकांना सुद्धा मी मिस करू.